आदिवासी संगीत गुरु हिरासुका पाटालीर, जननायक क्रांतिकारी महामानव वीर बिरसा मुंडा, या गोंडवानाचा चंद्रपूर चांदागड जिल्ह्याचा रत्न वीर बाबूराव फुल्लेसूर सेडमाके आणि तसेच माझे सर्व महामानव आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उद्घाटक. सर्वप्रथम आज आपला समाज या ठिकाणी एकत्रित येतोय, याच्या मागचा नेमका कारण काय? 9 ऑगस्ट आदिवासी दिवस हा आपण साजरा करण्यासाठी खूप उत्साहाने एकत्रित येतो, जमा होतो, आपले मुलं बाळं नाचतात. अरे बाबा, आदिवासी दिवस कवा आहे? बाबा, आपल्याला नाचायचं आहे. पण नेमका आदिवासी दिवस कशासाठी आहे आणि आपण एकत्रित जमा कशासाठी होतो, हा मुद्दा आपल्याला पकडायला पाहिजे. आणि जेव्हा आपण या जागतिक आदिवासी दिवसाचा मुद्दा जर पकडला, तर मी तुम्हाला थोडक्यात दोन शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. सन 1982 मध्ये 193 देश मिळून एक राष्ट्रसभा आयोजित केलेली होती. किती देश? जगामध्ये 197 देश आहेत. त्या 197 देशापैकी 193 देश एकत्रित जमा झाले आणि त्या जमा झालेल्या मिटिंगामध्ये आदिवासी यांच्यावर चर्चा सुरू केली. नेमका आदिवासी हा कोण आहे? म्हणता आपण की आदिवासी या देशाचा मूळ मालक आहे, आदिवासी राजा आहे, आदिवासी सिंहासनावर बसतो. अरे पण का बसतो याच्यावर विचार करायला पाहिजे. त्यासाठी त्यांनी मीटिंग आयोजित केली आणि त्या मिटिंगामध्ये जी भाषा, जी संस्कृती, या सर्वप्रथम तुम्हाला हे जाणून घेणे गरजेचे आहे की या देशामध्ये जो आदिवासी समाज आहे हा सर्वात मोठा समाज आहे आणि याच्यापेक्षा उच्च संस्कृती ही कुणाचीच नाही आहे. सर्वप्रथम हे तुम्हाला मान्य करावं लागेल. आणि त्या मिटिंगामध्ये परंपरा, भाषा, संस्कृती याला जतन करण्यासाठी जपलं गेलं. आणि 93 मध्ये जेव्हा माहिती झालं, त्याच्यानंतर तिथे मुद्दे मांडण्यात आले की अरे, आदिवासी या देशाचा मूळ मालक आहे, तर त्या मालकासाठी, या रियासतीसाठी, यांच्या संस्कृतीसाठी, यांच्या किल्ल्यांसाठी काही ना काही आपण या जगाचा वारसा म्हणून, या भारताचा वारसा म्हणून आपण जतन करायला पाहिजे. तेव्हा 193 देशामध्ये, 193 देशाचे जेव्हा लोक बसले त्या ठिकाणी, त्या ठिकाणी हे UNO मार्फत आपल्या आदिवासी समाजासाठी हा जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा करण्यात येतो आहे. परंतु कुठेतरी आपला आदिवासी समाज हा मागे पडताना दिसतो, कुठेतरी आपला आदिवासी समाज हा खंत होताना दिसतो. कधीतरी आपल्यावर वन हक्क कायदा, कधीतरी आपल्यावर पेसा ॲक्ट. आज आपल्या युवा पिढींना शिक्षणाची गरज आहे. आज आपल्या युवा पिढींना एकत्रित जमा होऊन संघटन बनवण्याची गरज आहे. पण आज आपले युवा पिढी काय करते?
फक्त थोड मुठभर चिवडा आणि घुटभर दारू या गोष्टीमध्ये पडलेले युवा आहेत. त्या युवांना सर्वांना मी सांगू इच्छितो की एकत्रित या, जमा व्हा, तुमचा संघटन बनवा. जेव्हा तुम्ही संघटनमध्ये राहाल तर तुम्हाला कोणी मोडणार नाही, तोडणार नाही. पण जेव्हा तुम्ही एकटा जाण्याचा प्रयत्न कराल तेव्हा तुम्हाला तोडला जाईल, मोडला जाईल, या देशातून तुम्हाला नष्ट करण्याचा प्रयत्न देखील केला जाईल. परंतु आज अशी परिस्थिती आहे आपल्यावर, कारण आता 2006चा वन हक्क कायदा, त्याबद्दल थोडक्यात बोलतो मी. 2006चा वन हक्क कायदा, 2006च्या पहिलेपासून जे आदिवासी आहेत, जे 75 वर्ष झाले आहेत, 80 वर्ष झाले आहेत, सर्वप्रथम या जिवतीचे मूल मालक 75 वर्ष झालेले आहेत. आपण इथे शेती करतो, आपण इथे जमिनी आहेत, स्वतःच्या आहेत, कोणाच्या बापाच्या नाही, आपल्या बापाच्या, आपल्या पूर्वजांनी कमवलेल्या जमिनी आहेत, बरोबर आहे? मग यांना घाबरायचं कशाला? परंतु काय होत आहे, 2006चा वन हक्क कायदा असं म्हणतो की जे जमिनी आदिवासींचे जमिनी आहेत, जे 75 वर्षापासून देखील आहेत, परंतु 2006 आला, वन हक्क कायदा बनला, परंतु त्या कायद्यापर्यंत जेव्हा कायद्याची अंमलबजावणी देखील झाली, परंतु आदिवासी जे 75 वर्षापासून या जिवती भूभागामध्ये आहेत, या तालुक्यामध्ये आहेत, या जिल्ह्यामध्ये आहेत, या देशामध्ये देखील आहेत, तरी पण त्यांना पूर्णपणे वन हक्काचे पट्टे मिळालेले नाही आहेत, बरोबर आहे? कारण पट्ट्याची गोष्ट केल्या की पुऱ्या जगाचा विचार करतो म्हणला तुम्ही तर 51 लाख आदिवासी, 2006च्या आधीचे 51 लाख आदिवासी त्यांना आणि 25 लाख पट्टे आता देखील मिळालेले नाही. तर यासाठी संघर्ष कोण करणार, याच्यासाठी समोर कोण येणार? सर्वप्रथम तुम्हाला याची जाणीव असायला पाहिजे की आपण तिसरे पूर्वज आहोत. आमचा बाप होता, आमच्या बापाचा बाप होता, तो या देशामध्ये जमिनीमध्ये आपले रक्त गमावला. बाबा बिरसा मुंडा, वीर बाबुराव शेडमाके, टंट्या भील, कुमराम भीम, हे तुम्हाला माहीत करावं लागेल. आणि जोपर्यंत तुम्ही शिक्षणाचा, संविधानाचा हात पकडणार नाही तोपर्यंत तुम्हाला मारला जाईल, हाताळला जाईल. पण काय करणार तुम्ही? तुमच्याजवळ कायदा पाहिजे. कायदा भीमाने बनवलेला आहे, पण त्याची तुम्ही दखल घेतली पाहिजे आणि त्या कायद्यानुसार तुम्ही वागलं पाहिजे.